चालू केलं का इशारा? केले का चालू? MTS 24 Marathi news चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत. कॅमेरामन जाकीर मिर्झा असे मी उपसंपादक राजा बापू चौधरी. आज रोजी आम्ही पोद्दार हायस्कूलजवळ आलेले आहेत आणि ही जी विद्यार्थी व पालकांची जी गर्दी दिसत आहे, ही जिल्ह्याभरातील जे नेटच्या परीक्षेला बसलेले विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना चाळीसगाव पोद्दार शाळेचे हे सेंटर दिलेलं आहे आणि जिल्हाभरातील विद्यार्थी व पालक आलेले आहेत. तर त्यापैकी आम्ही या पालकांशी संपर्क साधत आहोत. सर, आपण कुठले आहात?
मी रावेरचा आहे सर.
हां, आपण मुलाला नेटच्या परीक्षा देण्यासाठी इथं आलेले आहात. हां, इथं आल्यानंतर आपल्याला काय जाणवतं आहे आणि याबद्दल आपलं मत काय?
काही नाही, आता हे जे सेंटर आहे हे मला वाटतं 2-3 वर्ष झाले सुरू झालेलं आहे. याच्यापूर्वी जळगाव शहरामध्येच ही परत परीक्षा होत होती, पण आता हे नाव पाहिल्यानंतर थोडं कन्फ्यूज झालं आम्हाला, खरोखर इथे आहे की नाही परीक्षा. मग मी 2 दिवसापासून चौकशी केली, आमचे भाऊ आहेत त्यांना सांगितलं आहे की नाही. ॲक्च्युली आहे, इथं चांगली सुविधा आहे, प्रशस्त इमारत आहे आणि डिसिप्लिन आहे. त्याच्यामुळं त्यांचे जे इन्स्ट्रक्शन्स आहेत, एक ड्रेस कोड आहे त्यांना, त्यांचे स्वतःची एक ट्रान्सपरंट पाणी बॉटल असेल, आधार कार्ड बस, आणि त्यांचं ॲडमिट कार्ड, एवढ्या गोष्टींशिवाय तिथे काहीच अलाउड नाही. एक चांगली गोष्ट आहे.
बरं, त्या व्यतिरिक्त आता तुम्ही रावेर वगैरे त्या भागात आहेत आणि जळगाव जिल्ह्याचं हे शेवटचं सेंटर आहे, तर कदाचित पालकांना अनेक समस्यांना सामोरे जावं लागलं आहे. तर त्या समस्यांपैकी आपण ज्या समस्यांना सामोरे गेलेले आहात, तर विशेष करून शासनाकडे काय मागणी आहे तुमची की जेणेकरून नेटचं सेंटर जे आहे ते पूर्ण तालुक्याच्या सेंटरला हवं, की जेणेकरून सगळ्यांना येणं सोयीचं पडेल, याबद्दल आपलं मत काय?
नाही, तो मुद्दा अगदी बरोबर आहे. कारण काय होतंय, आता उन्हातान्हाचे दिवस आहेत आणि पालक आणि विद्यार्थी ही परीक्षा एवढी महत्त्वाची झालेली आहे की सगळं तन मन धन विसरून अभ्यास करावा लागतो आणि त्याची तयारी करावी लागते. मग आता होतंय काय की आता समजा मी रावेरवरून इकडे आलो, समजा 150-200 किलोमीटर आहे, मग येणं जाणं, इथं मुक्काम करणं, ह्या गोष्टी सगळ्या जिकरीच्या ठरतात. मग प्रत्येक तालुक्याला जर असं जर सेंटर दिलं तर ही परीक्षा अजून सुलभ होईल आणि व्यवस्थित होईल.
म्हणजे जेणेकरून पालकांचं म्हणणं असं आहे की प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी अगर नेटच्या परीक्षेचं कधी सेंटर दिलं तर आम्हाला पालकांना आर्थिक भुर्दंड बसणार नाही आणि आमचं वेळेचं बचत होईल आणि मानसिक त्रासही कमी होईल. परिणामी यांना काही अंशी रात्रीसुद्धा यावं लागलं आणि पाल्याला घेऊन रात्री आल्यानंतर परीक्षेच्या अभ्यासाला सामोरे जावं लागलं. म्हणजे जेणेकरून पालकांना विशिष्ट संकटांना आणि अडीअडचणींना सामोरे गेलेलं आहे. तर त्यामुळे पालकांचं म्हणणं असं आहे की भविष्यात ज्या परीक्षा घेतील ते कुठे घेतलं पाहिजे, असं काय मत आपलं?
भविष्यात ह्या परीक्षा खरं तालुक्याच्या ठिकाणीच घेतल्या पाहिजे सेंटर.
म्हणजे यांचं म्हणणं आहे की भविष्यात तालुक्याच्याच ठिकाणी सेंटरवर परीक्षा घेतलं पाहिजे. आणि हे परीक्षेसाठी आता हे जे विद्यार्थी आहेत, आता कडक उन्हाळ्याचा टाईम आहे आणि हा उन्हाळ्याचा टाईम असल्यामुळे या विद्यार्थ्यांना यदा कदाचित उष्माघाताला सुद्धा सामोरे जावं लागण्याची शक्यता आहे. तरीसुद्धा पालकांचं म्हणणं असं आहे किंवा प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी परीक्षा घेणं योग्य होईल की जेणेकरून आम्हाला तन मन धन आणि ज्या यातना भोगावे लागतात याला परिणामी कुठेतरी अंकुश मिळेल.